नमस्कार मित्रांनो, आपण पाहताय Kartik Poultry Farm, मुक्काम पोस्ट मढेवडगाव, तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहिल्यानगर. तर मित्रांनो, आपली कावेरीची बॅच नंबर 40 आहे. म्हणजेच 2017पासून आपण जी कुक्कुटपालन चालू केलं आहे, तर तेव्हापासून तर आजपर्यंत 2025 बॅच नंबर 40वी आहे मित्रांनो ही. आणि आपण 600 कावेरी मादी भरलेली आहे. मादी संपूर्ण याच्यामध्ये एक 60-70 नर आहे. पण आज सातवा दिवस आहे मित्रांनो आणि आज लासोटा आहे यांचा. तर यांना आपण 3 दिवस अँटीबायोटिक दिलेलं आहे, 2 दिवस गुळ पाणी, 5 दिवस, कालचा सहावा दिवस प्लेन आणि आज सातवा दिवस. आज यांचं लसीकरण आहे मित्रांनो. आणि पाहू शकता एकदम टॉप क्वालिटीचं पक्षी आहे मित्रांनो कावेरीचा, एकदम फ्रेश आणि टवटवीत मित्रांनो पक्षी आहे. आणि आज सातव्या दिवसापर्यंत मॉर्टॅलिटी फक्त एक 6 ते 7 झालेली आहे मित्रांनो. ते पण वीक पक्षी होता म्हणून एकदम बारीक होते, त्याचीच मॉर्टॅलिटी झाली. तर मित्रांनो, आपण तिसरं लसीकरण झाल्यानंतर म्हणजे विक्री चालू करतो मित्रांनो. तर तिसरं लसीकरण झाल्यानंतर आपण विक्री चालू करणार आहोत. आणि आताही जर कोणाला पाहिजे असेल तरी आपण देतो आहे, फक्त पुढचं लसीकरण आपण सांगन तसे त्यांनी करायचे. तर पहा मित्रांनो, जर कोणाला पक्षी पाहिजे असेल, कोणाला जर कुक्कुटपालन करायचं असेल गावरान कोंबड्यांचं, तर आपण आपल्याकडे पिल्लं मिळतील मित्रांनो. आणि एकदम फ्रेश आणि टॉप क्वालिटीचा पक्षी मित्रांनो पाहू शकता. आणि मित्रांनो, याचे लसीकरण वगैरे सगळं झाल्यानंतर तर आपण विक्री करणार आहोतच, पण जर त्याआधी कोणाला पाहिजे असेल तर जरूर संपर्क करा. आपण स्क्रीनवर नंबर दिलेला आहे मित्रांनो. आणि आत्ता सध्याला प्री स्टार्टर चालू आहे मित्रांनो, लहान पक्षी असल्यामुळं एक महिन्यापर्यंत प्री स्टार्टर देतो, त्याच्यानंतर आपण स्टार्टर देतो आणि नंतर फिनिशर देतो मित्रांनो. तर पहा, जर कोणाला पाहिजे असेल पक्षी तर जरूर संपर्क करा. आणि मित्रांनो, अशा नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या Kartik Poultry Farm या यूट्यूब चॅनल मित्रांनो लाईक करत जा, शेअर करा, सबस्क्राईब करा मित्रांनो. धन्यवाद.